नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज मॉन्टेला आणि स्वराला आहे ना पुण्याला पाठवायचं होतं. त्यांची उन्हाळ्यात सुट्टी संपली होती आणि पाऊस येत होता, त्याच्यामुळे आपण निघालो त्यांना आणायला. आजी बाबांना खूप तकलीफ होती बरं का, असं जर पोरं आता जाणार असले तर पोरांना त्याच्यात दुप्पट तकलीफ होती. बघा आता कसा आहे पूर्ण व्हिडिओ.
सर काय आणलं त्याच्यात?
तुला कशाला मालकाच्या मालकाच्या माळ्यात मालकाच्या
आंबा. अरे यार, कोणाला आणले तर?
आम्हाला.
आम्हाला आम्हाला नाही का?
आता हे नातू पोरं गेला तुला कर मग का?
आता काय सांगायची, सकाळ धरून या पोरीने रडले मला मला म्या माया पुरी वाट लावलं तरी रडू नाही, तेव्हा रडू नाही आलं मला. ती पोरगी काय करेल राय ना बाबा, डोळ्याचं पाणी बंद व्हायना. बळ बळ आणून सो- म्हणलं आता चल बाई, ती म्हणायची नाही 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 नाही, ती नुसती रडायची.
आता इथूनच माघार लावायचं.
हम्म. हे काय झालं हळू हे मला एवढं नाही म्हणलं लय ताप देतो आपण. आणि स्वराला पुढे बसवा.
काय बाबाच्या पाया पडून दे ना, खिशात हात घाल ना,
हा बस खिशात हात घालू होय.
खिशात हात घाल ना.
खिशाला काय नाही त्यांना कमी, तसं नाही आवडत त्यांना पैसे,
हा पाय पडलो खिशात हात घालायचा.
त्यांना पैसे लागत नाही. तिला म्हणलं पैसे देऊ का, म्हणले नको आम्हाला पैसे.
आता द्यावा लागते, पाय पडले तुझ्या.
हा जर कोण दिले ते तुला ते? हा घे ना बाई, धर तुला. नको नको धर दोघांना.
चांगल्या नोटा काढ.
हा राहू दे.
ए चांगल्या नोटा दिल्या का कितीला?
हाय का ती माघारी पोरगी म्हणते नको मला पैसे, आहे का माघारी? हो
गावात जायचे
यांना ना.
हा स्टँड करून आहे.
हा हा न्या ना गावापुरतं. आणि काय?
मांडव गाणं सोडायचं का?
हा स्टँडवर
हा मांडव बाय बाय करा, डोळ्याला पाणी येऊन द्या आमच्या मग.
हा
अरे बुरी, काय झालं?
बाबाला सोडून चालला तिकडे.
चला बापू चला.
हम्म. बोला, डोळा बोल. दे, बापने वर कधी
अरुण मनसुखी मांडववर.
पोरांना इकडे गावाकडे मोकळे हवा असल्यामुळं नाही ना,
हा इकडे जरा करमत आहे, शहरात डालून राहतय, घराच्या बाहेर जाता येत नाही.
त्याच्यामुळेच पोरं हे करतात. आणि इकडं आता
हा इकडे मजा वाटते, मोकळं वातावरण आहे.
आणि हे पण भेटत ना खायला प्यायला जरा चांगलं पद्धतशीर.
हा इथं काय लागन ती माहिती तर आज आणतोय का रानात असलं जरा गोड वाटतं.
हा.
शहरात काय फळीदार लावून घेतलं की झाले टीव्ही बघायचं दुसरं काय.